नमस्कार मित्रांनो मित्रांनो हे आपला वांग्याचा प्लॉट आहे, पाहू शकताय. एक दहा गुंठ्याचा वांग्याचा प्लॉट आहे, पाहू शकता आपण याची लागवड कशा पद्धतीने केली. सध्याच्याला याला फुलं भरपूर लागलेली आहेत आणि झाड पाहू शकता तुम्ही एकदम निरोगी आहे. किती अंतरावर लागवड केली आहे, आपण खताचा डोस कोणता दिला आहे, याला फवारण्या किती केल्यात, या संदर्भात आपण ह्या व्हिडिओमध्ये बोलणार आहे. त्यासाठी आपला व्हिडिओ कंटिन्यू पहा. पाहू शकता तुम्ही वांग्याला फुलं भरपूर राहिले, त्यामुळे नाही का आपल्या उत्पन्नात वाढ होणार आहे. कारण की आता सध्याच्याला अजून याचा काय तोडा झालेला नाही आहे, आता इथून पुढे आज याचे तोडे होणार आहेत. तर पाहू शकता मित्रांनो, आपण एक पट्टा पद्धत लागवड केली. तर मित्रांनो तुम्ही का बोलता पट्टा पद्धत लागवड का केली आहे तुम्ही, एवढं अंतरमध्ये का सोडले? मित्रांनो हे वांग्याचं पीक असं असतं की यात वाढ भरपूर होते आणि तोडायच्या वेळेस आपल्याला जी अडचण होते, काटे टोचतात लेबरला, तर त्यामुळे आपण हे असं अंतर ठेवले. कारण की आपल्याला ह्यो पट्टा थोडंफार अंतर मोकळं राहील, ते मधला पट्टा तर म्हणजे मधली जी सरी आपण ही पाणी सोडलेली आहे तिथं पॅकच होणार आहे. कारण की सध्याच्याला आता हिला लावून एक अडीच महिन्याच्या आसपास झालेले आहेत. आपण या लागवड एक चौदा आठ दोन हजार पंचवीसला लागवड केली आहे मित्रांनो. या वर्षी आपण हे वांग्याची लागवड केली आहे. आणि मित्रांनो सध्याच्याला वांग्याला एका अडीच महिन्याच्या आसपास झाले आहेत. याला वांगे भरपूर लागले, म्हणजे ह्याला फुलं भरपूर लागले. तर आता आपण याची एक हार्वेस्टिंग अजून एक पंधरा दिवसाच्या आत एक हार्वेस्टिंग होईल, त्यानंतर रेग्युलर हार्वेस्टिंग चालू होईल, म्हणजे रेग्युलर आपल्याला माल भेटत चालेल. तर आपण याला कशा पद्धतीने नियोजन केलं आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही अडीच महिन्यात वांग्याला एक दोन ते दीड फुटाच्या आसपास हाईट झाली. तर आपण यासाठी पहिले छोटं आपण याला काय केले होते, बेड ओढले होते, म्हणजे छोटे छोटे बेड ओढले होते. साडेचार फुटावर साऱ्या ओढल्या होत्या आपण, सगळ्या सगळ्या बेड ओढले साडेचार फुटावर, एक बेड सोडून दिलं होतं आपण मित्रांनो. आणि अशा पद्धतीने आपण त्याची लागवड केली होती. आणि ह्या दोन्ही वांग्याच्या मधील अंतर आपण एक दोन फुटाच्या आसपास ठेवलं होतं, कारण की ह्या अंतर तर जुळणारच, पण इकडल्या साईडला जो पट्टा मोकळा आहे ह्या पट्ट्यात त्याला जास्त भेटेल आणि पलीकडे ह्याच्यात बी जास्त भेटेल, कारण की हवा खेळती राहिल्याने रोग कमी होतो. त्यासाठी आपण अशा पद्धतीने लागवड केली होती. तर मित्रांनो हे झालं लागवडीचं. आता आपण खत कोणतं दिलंय मित्रांनो, आपण याला नाही का लागल्याच्या नंतर रोप लावल्याच्या नंतर आपण याला नाही का दुसऱ्या दिवशी ड्रेचिंगमध्ये आपण ह्युमिक आणि एकोणीस एकोणीस दिलं होतं. आणि आपण सगळ्यात अगोदर ट्रायकोडर्मा आणि एकोणी एकोणीस एकोणीस या खतात आपण आणले तसेच रोपं बुडवले बुडवले एक अर्धा तासभर आपण सुकायला ठेवले आणि त्यानंतर आपण लावले होते. तर मित्रांनो अशा प्रकारे आपण अगोदर लावले होते आणि त्यासोबत आपण काय केलं होतं याला, त्यानंतर आपण एकोणीस एकोणीस आणि ट्रायकोडर्मा हे सोडलेलं आहे. त्यानंतर आपण ट्रा एकोणीस एकोणीस असे एक आठ दिवसाच्या अंतरावर दोनदा सोडलं होतं. त्यानंतर आपण याला कोणतंच खत नाही दिलं. एक फवा दोन फवारण्या केल्यात. पहिली फवारणी आपण तुडतुडे माशासाठी, पांढऱ्या माशीसाठी दिलं होतं आपण एक रोगरचं, आणि त्यानंतर पांढरी माशी दिसायला लागली होती. त्यानंतर परत आपण एक कॉम्प्युटर आणि त्यासोबत एक टॉनिक दिलं होतं. तर काही झाडाला एक दोन वांगे लागलेत, पाहू शकता तुम्ही. आणि वांग्याची क्वालिटी पाहू शकता, एक नंबर क्वालिटी आहे. अशा प्रकारे दोनच फवारण्या केल्यात आतापर्यंत. आणि तुम्ही म्हणता दोनच फवारण्यात कसं काय इतके वांगे भारी आलेत. मित्रांनो, मध्ये पूर आला होता, त्या पुरा पूर आला होता त्यामुळं काय झालं होतं, वांग्यावर सगळ्यावर गाळ बसला होता. एक पंधरा वीस दिवस आपले तसेच वांगे होते. आपल्याला वाटलं प्लॉट बसतोय म्हणजे जातोय सगळा प्लॉट, पण प्लॉटनी म्हणजे वांग्याचं पीक मजबूत म्हणावं, कारण की एवढं पाणी येऊनसुद्धा ह्या वांग्याच्या वर दोन फूट पाणी होतं. म्हणजे आपलं तिकडं साईडला घरी, त्या घरात आपल्या दोन फूट पाणी होतं, तरी पण प्लॉट वाचला. आपला प्लॉटला काहीच नाही झालं, फक्त एवढं झालं इथं पाणी वाहत नव्हतं, शांत पाणी होतं, त्यामुळे आपला प्लॉट वाचलेला आहे. त्यामुळे आणि त्यानंतर आपण झाल्याच्यानंतर आपण फवारणी दिली त्यासोबत नं. आणि आता जी फवारणी आपण एक चार दिवसापूर्वी आपण एक फवारणी केली, त्यासोबत आपण त्याला जिलेटिन मायक्रोन्यूटन आणि त्यासोबत आपण बारा सत्तेचाळीस बारा सत् आपण एक बुरशीनाशक घेतलं होतं एम पंचेचाळीस, आणि त्यासोबत आपण एक तेरा झिरो तेरा झिरो पंचेचाळीस हे खत घेतलं होतं. अशा प्रकारे आपण फवारणी केली. त्यासोबत आपण आता याला कोणचीच फवारणी सध्या तर करायची काही शक्यता वाटत नाही. आणि आता हे दोन पुढं जे राहणार त्यासाठी फक्त आळीनाशकच मारणं आणि आळीनाशकचा आणि पांढऱ्या माशीचा ह्याच दोन मुख्य किडी आहेत ह्या वांग्यामध्ये. कारण की तुम्ही पाहू शकता आपला कोणत्याच झाडाचा शेंडा गेला नाही, कारण की शेंडा केला का काय होतं, काही जणांचं काय होतं, इथून ह्या इथून शेंडाला इथं आळी डंक मारल्याने हे शेंडा सगळा लगेच जळून जातो, म्हणजे आपली फुटव्याची हाईट थांबते. आणि तुम्हाला खालून दाखवतो मी, फुटवे एकदम जबरदस्त फुटवे आहेत, पाहू शकता तुम्ही. आणि फुटव्यात जितके फुटवे आहेत तुमच्या झाडाला तितके तुमचे, जितके फुटवे जास्त तितकं तुमचं उत्पन्न जास्त असं म्हणतात, आणि आहे पण. तर तुम्हाला अजून वांग्याविषयी काही माहिती असेल, वाटत असेल पिकाबद्दल, तर कमेंट करून नक्की कळवा. मी त्या प्रश्नावर उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. आणि तुम्हाला आपला प्लॉट कसा वाटतोय कमेंट करून नक्की कळवा. आणि आपले जर व्हिडिओ आवडत असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. आणि यापुढे वांग्याचे दररोज व्हिडिओ येणार, म्हणजे किती जोडा झाला आहे, किती काय झाला आहे, किती भाव सापडला आहे, त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.